सुधाकर भाऊ घारे यांच्यावर विश्वास करत आज सासगावमधील संतोष बडेकर व त्यांच्यासहित असणारे सर्व शिं शिवसेना शिंदे गटातील कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला. तसंच क्रांतीनगर खोपोली शहरातील अनेक पन्नास नागरिकांनी आणि युवकांनी आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. हा पक्षप्रवेश खालापूर व खोपोली या का राष्ट्रवादी कार्यालयामध्ये प पक्षप्रवेश घेण्यात आला. याच्यासोबत सुधाकर भाऊ घारे व तसेच खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे व खोपोली शहर अध्यक्ष मनीष यादव व तसेच अन्य प पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा पक्षप्रवेश मोठा मानला जातो आणि सुधाकर भाऊ यांनी म्हटलं आहे की येत्या पंधरा दिवसामध्ये मोठा बॉम्बस्फोट खाल कर्जत खालापूरमधील मोठमोठे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करणार असल्याचं जाहीर त्यांनी केलं.
तुझ्या आणि तुझ्या मैत्रीचा आम्हाला अभिमान वाटतो. तर तुझ्या एका शब्दाखातीर सगळे भाऊ मला लिफ्ट आलो, लिफ्टमध्ये सातगाव होतं.
याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनेलचे प्रतिनिधी संतोष गोतरणे यांनी.
मी बघितले चेहरे माझ्या ओळखीचे आहेत, करंदे, इंदोडे, इतर ठिकाणी सावरोली. त्यांनी सांगितलं आम्ही फक्त संतोष बडेकरसाठी आलेलो आहे. खरंच तुझी मैत्री अशीच राहो. आणि तू सांगितलं त्याप्रमाणे खरोखर भाऊ सुधाकर भाऊच का तर समाजकार्यामध्ये असे अग्रेसिव्ह आहेत, असे खूप तरुण आहेत जे भाऊंच्या बरोबर, भाऊ कुठल्या पक्षामध्ये, भाऊ काय करतात याच्याशी मतलब नाही, आम्हाला आमचा भाऊ आमदार झाला पाहिजे आणि खरोखर आपल्याला गरज आहे. सर्व ठिकाणच्या तरुणांची हीच भाऊ व्यथा आहे, हाताला काम नाहीये, गावात जायला रस्ता नाहीये, लाईट नाहीये, पाण्याची समस्या आहे, तरीसुद्धा म्हणतात आम्ही हजार कोटीचा विकास केला. आणि भाऊ अशा कुठल्या कंपन्या आहेत ज्या कंपन्या एक महिन्यामध्ये तुम्हाला रोजगार देणार आहेत? मी पत्रकारांच्या माध्यमातून विचारतो, तुम्ही जर ती नावांची लिस्ट पाहिली तर त्याच्यामध्ये खालापूर तालुक्यातल्या किती कारखाने आहेत, पनवेलमध्ये किती कारखाने आहेत जे खरोखर आपल्या स्थानिक मुलांना रोजगार देऊ शकतात. तुम्ही ज्या कंपन्या आणलेल्या आहेत त्या कंपन्यामध्ये खरोखर मुलांचं भवितव्य आहे का? माझं रोजगार मेळावा करणाऱ्या आमदारांना हा प्रश्न आहे, जर ह्या ठिकाणच्या जर कंपन्यामध्ये तुम्ही आपली मुलं कायमस्वरूपी केली असती आणि जर केली असेल तर तुम्ही यादी जाहीर करावी. इथे ज्या कारखाने आहेत, ज्या नामरूपाच्या गोदरेज आहे, जे एस डब्ल्यू आहे, टाटा आहे, इस्पात आहे, अशा नामांकित कंपन्या आहेत, त्या कंपन्यांची यादी तुम्ही जाहीर करावी की ह्या कंपन्यामध्ये आम्ही कर्जत खालापूरमधली जी मुलं आहेत ती कायमस्वरूपी केलीत आणि त्या मुलांचे कायमस्वरूपी केल्याचे प्रमाणपत्र मी जाहीर करतो. निश्चित मला त्या गोष्टीचा अभिमान वाटेल, नाहीतर या गोष्टीचा आम्ही जरूर निश्चित करू.
आपण जे सर्वे आलात, मी तुम्हाला तालुका अध्यक्ष नात्याने वचन देतो का तुम्हाला अशा प्रकारे कुठल्या प्रकारे आम्ही तुम्हाला विश्वासात न घेता आमच्याकडनं कुठलंही कार्य होणार नाही. दिलीप दिलीप पाटील हे त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला पक्षवाढीसाठी सध्या तुम्ही तुम्ही सुद्धा संतोष, तू तुझे सहकारी जेवढी जास्त काम करते तेवढे काम करूया. भविष्यामध्ये आम्हाला सुधाकर घारे यांनाच आमदार बघायचं आहे आणि तुम्ही त्याच्यासाठी भाऊंचे हात मजबूत करण्यासाठी आलेत. आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे मी पुन्हा एकदा स्वागत करून भाऊंना पुढे खोपोलीमध्ये पक्षप्रवेश.
आपल्याबरोबर काही पोरं असतात, मुलं असतात, प्रत्येकाची एक इच्छा असते की आपल्याबरोबर जो नेतृत्व करतो त्याने कुठेतरी आपलं भलं करायला पाहिजे, कुठेतरी आपल्याला नेऊन पोचवायला पाहिजे. असं नेतृत्व करणार माझ्याकडे पंचवीस ते तीस पोरं आहे. मी अडतीस ते अडतीस वर्ष होईपर्यंत कट्टर शिवसैनिक म्हणून काम केलं, पण आताच्या परिस्थितीमध्ये अशी परिस्थिती शिवसेनेमध्ये झाली की काम करायचं कोणी आणि बक्षीस न्यायचं कोणी, ही परिस्थिती आता शिवसेनेमध्ये झाली. या शिवसेनेला आम्ही कंटाळून या शिवसेनेला कंटाळून आम्ही आज भाऊंचं नेतृत्व स्वीकारलंय. भाऊंचं नाव आम्ही ऐकून आहे, भाऊ कोणी नाही आहेत, पण भाऊ समाजासाठी किती करतात हे आम्हाला माहिती आहे. मी भाऊंकडे फक्त यासाठी आलो की त्यांनी आमच्यावर डोक्यावर हात ठेवायचा. आम्ही पण तुम्हाला त्यांना सांगतो, मी शब्दाप्रमाणे काम कसं करतं हे आम्ही त्यांना येत्या इलेक्शनमध्ये दाखवून देऊ. कारण का आमच्याकडं भाऊ खरं सांगतो, युवा नेतृत्व खूप आहे, पण आम्हाला असं रस्ता दाखवणारा खूप नाही, कोण नाहीये. आम्ही खूप प्रयत्न करतो, खूप धडपडतो, प्रत्येक इलेक्शन इलेक्शनला जाऊन गावागावात घराघरात जाऊन वोटिंग करतो, पण जेव्हा लोकांची कामं होतात आणि जेव्हा पोरांच्या कामाची पोरं आस ठेवून उभी राहतात ते त्यांची कामं होत नाही. आणि आमच्यासारखा आम्ही नेहमीच घरोघरी जाऊन वोटिंग काढल्यात, इलेक्शनमध्ये जाऊन मोठे मोठे जे लोक.
गोरगरिबाच्या डोक्यावरचा हंडा कर उतरला पाहिजे, लोकांना न्याय मिळाला पाहिजे. माझी महिला भगिनी असेल, माझा तरुण युवक असेल, माझा ज्येष्ठ आबालवृद्ध असेल, राहायला घर नसेल तर त्याला छत द्यायचं काम भाऊ करतात. प्रत्येकाला न्याय देण्याचं काम भाऊच्या माध्यमातून गेली सुरू आहे. हा माणूस गेली पाच वर्ष सातत्याने काम करतोय. म्हणजे काहीतरी असे बरेच ह्या मतदारसंघामध्ये अशी बरीचशी माणसं आहेत ती काल परवा अशी तयार झाली आहेत की ज्यांना विधानसभेचे डोहाळे लागलेत, काही गुडघ्याला बाशिंग बांधलेत, काही बरेचसे असे आहेत, हौशे नवशे बरेच आहेत, परंतु असं हे नेतृत्व नाही आहे. सातत्याने लोकांच्या सेवेमध्ये. पण भाऊ कोण आमदार आहेत, खासदार आहेत, कोण आहे, जिल्हा परिषद सदस्य कोण नाही आहे. हा माणूस जिल्हा परिषदमध्ये ह्या माणसाचं काम सगळ्यात तुम-, तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. अतिशय जमिनीवर असणारा हा माणूस आहे. तिथून ह्या माणसाने जी ग्रामपंचायतपासून जी सुरुवात केली ती आज तागायतपर्यंत बघतोय. ह्या हाताची ह्या हाताला सुद्धा कल्पना न देणारा हा माणूस आहे. जे करेल तो लोकांसाठी करेल, जे करेल ते माझ्या ग्रामीण भागातल्या माझ्या शहरातल्या माणसासाठी करेल. अत्यंत कसोटीने हा माणूस काम करतोय.
अनेक वादळं झेलणारे ह्या माणसाने झेललेली आहेत, अनेक संकटाने या माणसाने हा माणूस सामोरे गेलेला आहे. आगामी काळात होऊ घातलेल्या निवडणुकीला देखील हा माणूस निवडणुका कुठल्याही क्षणी डिक्लेअर करा, हा माणूस तयार आहे आणि त्याच ताकदीने हा माणूस निवडणूक लढणार आहे. ते सगळ्यांना बघायला मिळेल. कुणी काही म्हणो, परंतु निवडणूक लढणार आणि जे काय निकालात तुम्हाला दिसेल, म्हणजे मला असं वाटतं की या मतदारसंघाची दिवाळी भाऊंच्या विजयाच्या रूपाने दिवाळी साजरी होईल असं मला निश्चित या ठिकाणी सांगावं वाटतं.
दिलं नाही तेव्हा त्यांनी शेका पक्षात जाऊन उमेदवारी लढवली. त्यानंतर परत ते तिथे निवडणुकीला हरल्यानंतर परत शिवसेनेमध्ये आले. त्यानंतर परत त्यांना दोन हजार एकोणीसला शिवसेने पक्षाने तिकीट दिलं, उमेदवारी लढवण्याचं काम, उमेदवारी तिथे निवडून आणण्याचं काम केलं. तिथून शिंदे गटामध्ये जाण्याचं काम त्यांनी शिंदे गटात जाण्या शिंदे गटात गेले. म्हणजे विश्वासघात कोणी केला आणि कोण करतोय हे दुनियाला आणि जनतेला सर्वांना माहिती आहे. त्यामुळे त्यांनी अशी टीका करणं हे त्यांच्या सरकारला शोभत नाही, कारण ते स्वतःच विश्वासघातकी आहेत हे पूर्ण जनतेला माहिती आहे. त्यांच्या पायाखालची आता वाळू सरकले, ते घाबरलेत, त्यामुळे अशी ते वक्तव्य करत असतात.
साहेब, अल्पसंख्याक समाजातील मोठ्या.
काँग्रेस पार्टी हा सर्व समाजाला पुढे घेऊन जाणारा पक्ष आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा असा समाजवाद, जातीवाद करत न होत नसतो. आपण जे जे आमच्या घटक पक्ष, आमच्या पक्षामध्ये जे जे समाजाचे कार्यकर्ते काम करतायत, जे जे समाज आहे त्या समाजाला आम्ही सर्वांना न्याय देण्याचं या ठिकाणी काम करतोय. आपण पाहिलं असेल, आमच्या मुस्लिम बांधवांची ईद असेल, त्या ईदीला सुद्धा शुभेच्छा देण्यासाठी आम्हीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने पुढाकार घेतलेला होता. अनेक ठिकाणी आम्ही अनेक पक्षाचे आदिवासी समाज असेल, आमचा बौद्ध समाज असेल, विविध समाजाचे जनता असेल, त्या जनतेला आम्ही प्रत्येकाला न्याय देण्याचं काम करतोय. आणि समाज हा राजकारण विषय होऊ शकत नाही.